महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंना सोडल्यानंतर आपली अवस्था केविलवाणी होते आणि आपली आमदारकी नव्हे, मंत्रिपद नव्हे, तर आपलं सगळंच जातं. यावरून आता शिंदेगटाच्या बंडखोर झालेल्या गुवाहाटीला गेलेल्या या मंत्र्याने, या आमदाराने उद्धव ठाकरेंची मागितली माफी. मित्रांनो, मुंबईतील सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येते. एकीकडे मंत्रिमंडळ स्थापन करण्यासाठी प्रत्येक नेता पुढे पुढे होतोय, मला मुख्यमंत्री पाहिजे. अशा वेळेस मुख्यमंत्रीपदासाठी उशीर लागतोय, मात्र इकडे ठाकरेंनी जिंकली आहेत महाराष्ट्राची मने. जाणून घेऊया अवघ्या 2 मिनिटामध्ये काय आहे महत्त्वाची बातमी. 2 वर्षापूर्वी शिवसेनेत मोठे बंड झाले. उद्धव ठाकरेंना सोडून 40 आमदार, 10 अपक्ष आमदार, एकूण 50 आमदार सोडून गेले आणि ठाकरेंची शिवसेनेमध्ये उभी फूट पडली. परंतु इतिहास सांगत होता की उद्धव ठाकरेंची शिवसेना जेव्हा जेव्हा फुटते तेव्हा ती नंतर पुन्हा उभारी घेते, हा इतिहास होता. आणि काही आमदारांनी आपली आमदारकी गमावली, आपली खासदारकी गमावली. मात्र आता मुंबईतून बातमी येते थेट मातोश्रीवरून, उद्धवजी मला माफ करा, मी आमदारकी गमावली, माझं तुम्ही दिलेलं मंत्रालय मी तेही गमावलं आणि आज मात्र माझ्याकडे काहीच नाही, मला माफ करा. अशा स्वरूपाची विनवणी सध्या करण्यासाठी आमदार ठाकरेंच्या बाजूने येऊ लागले आहेत. त्यातीलच एक नाव म्हणजे बच्चू कडू. बच्चू कडू नुकतेच आज मुंबईच्या दौऱ्यावरती होते. मुंबईमध्ये आल्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरेंना त्यांनी महत्त्वाची आठवण झाली आणि उद्धव ठाकरेंच्या काळातील आपल्या मंत्रिपदातील जी जी कामे केली त्या कामांचा त्यांनी उहापोह केला. परंतु त्यावेळेस त्यांना आठवण झाली ती ठाकरेंच्या नेतृत्वाची. शिंदेंच्या नेतृत्वापेक्षा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात मी अतिशय आवडीनं काम केलं असेही ते म्हणाले. मात्र जेव्हा ठाकरे बरोबर नाहीत तेव्हा आपलं मंत्रालय देखील गेलं आणि आपली आमदारकी देखील गेली, असा त्यांना खूप मोठा भास होऊ लागला आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये ठाकरे ब्रँडला संपवणं आता खूप अवघड आहे असंही त्यांनी म्हटलं आहे. आणि आज त्यांनी मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेतली. त्या भेटीदरम्यान नेमकं काय घडलं हे जरी माहीत नसलं तरीसुद्धा उद्धव ठाकरेंबद्दल मनामध्ये असणारी आत्मीयता त्यांनी आपल्या जपली, हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, बच्चू कडूंसारखे आणखी 7 आमदार जे या विधानसभेला पडलेत, त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा ठाकरेंचं महत्त्व वाढले. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.